तर दिबा पाटलांच्या विमानतळाला त्यांचं नाव द्या हे आपण सर्व म्हणतोय, आम्ही म्हणतोय, काँग्रेसही म्हणतोय. आणि हे सगळं द्या म्हणत असताना ते काय म्हणतात की किती वेळ लागतील? एक दिवस असाच टीव्हीवर आला रात्री आठ वाजता आणि म्हणाल, भाई और बहनो, आज रात के बाद पाच सौ रुपये पाच सौ नहीं रहेंगे और हजार हजार नहीं रहेंगे. आमची माऊली पडली परेशान झाली, आता नोटा जमू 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 ठेवलेल्या आहेत, त्याचं काय करायचं? बँकेच्या लाईनीत देशभक्त म्हणून आपल्याला उभं केलं, स्वतःच्या आईलाही बँकेच्या लाईनीत उभं केलं. अरे तुला नोटबंदी सारखा मोठा निर्णय हा चार घंट्यात घेता येतो, तुला जीएसटीचा निर्णय रात्री बारा वाजता टोला वाजून घेता येतो, तुला लॉकडाऊनचा निर्णय जो आहे हा कोणतंही नियोजन नसताना या देशातल्या जनतेचे हाल करून बारा तासात लॉकडाऊनचा निर्णय तुला घेता येतो. एवढे झटझट निर्णय घेता येतात आणि आमच्या दिबा पाटलांच्या नाव देण्याचा जेव्हा निर्णय घेण्याची वेळ येते तेव्हा तुझ्या हाताला काय
लखवा.
बरोबर आहे? मात्र लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही.